नमस्कार, अनुज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथं माझ्याकडे अंदाजे एक दीड वाटी होईल एवढा भात शिल्लक राहिलेला आहे. तो आता मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. सगळा भात मी ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तो असा चमच्याने जरा मऊ करून घ्यायचा. तुमचा जर भात खूपच मोकळा सुटसुटीत असेल तर तुम्ही एकदा त्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे, पाणी न घालता. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घालायचा आहे. कांदा अजिबात मोठा ठेवायचा नाही, नाहीतर पराठा लाटताना आपला पराठा फुटू शकतो. आता खलबत्त्यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ टाकून हे ठेचून घेतलेलं आहे. मिरच्या आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत. खलबत्त्यामध्ये मी सगळं ठेचून घेतलेलं आहे. हे सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही परत मळताना टाकलं तरी चालेल, पण मी ह्या ठेच्यामध्येच लागेल तेवढं टाकलेलं आहे. पराठ्याला जेवढं लागतं तेवढं ठेच्यामध्येच घालून घेतलेलं आहे. आता एक चमचा ओवा आपल्याला हातावर असा चोळून टाकायचा आहे, म्हणजे त्याची चव छान उतरते पराठ्यामध्ये. आणि एक चमचा पांढरे पांढरे तीळ घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं एक चमचा हळद टाकलेली आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. बाकी इतर कुठलेही मसाले मी यामध्ये टाकलेले नाहीत. आता यामध्ये या भातामध्ये जेवढं बसेल तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे, कारण इथं आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. या भातामध्ये जो ओलावा असतो त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळे जेवढं बसेल तेवढं पीठ आपण यामध्ये घालून हे मळून घ्यायचं आहे. आणि एक सांगते की सकाळी जर भात शिल्लक राहिलेला असेल तर तर त्याचं रात्री बनवला तरी चालेल पराठा, किंवा रात्री शिल्लक राहिला तर सकाळी बनवला तर चालेल. पण दोन दिवसाचा भात असेल आणि तो फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तर तो वा वापरू नका, त्याचा पराठा वगैरे काहीच बनवू नका, कारण जास्त दिवस ठेवलेला किंवा फ्रीजमध्ये ठेवलेला भात खाऊच नये.
सकाळचा संध्याकाळी चालतो किंवा संध्याकाळचा सकाळी चालतो. जास्त दिवस ठेवून पुन्हा ते खाणं योग्य नाही. आता हाता हा आपलं पीठ मळून झालेलं आहे. ते हाताला चिटकू नये म्हणून त्याला थोडंसं तेल लावून पुन्हा मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने, कारण आपण इथं भात वापरलेला आहे त्यामुळे हे पीठ हाताला चिकटतं खूप. भात चिकट असतो ना आपला, त्यामुळे. आता आपल्याला ह्याला भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. हे आपल्याला लगेच लाटायला घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी पोळपाट घेतलेला आहे लाटण्यासाठी आणि याचा एक उंडा बनवून घ्यायचा आहे. आपण चपातीला जेवढा उंडा घेतो त्या पद्धतीने, आणि थोडंसं जास्त पीठ लावून याला लाटायचं आहे, कारण भात आहे त्यामुळे खाली पोळपाटाला चिटकू शकतो पराठा लाटताना. त्यामुळे थोडं जास्त पीठ लावून आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. पराठा जास्त जाडही ठेवायचा नाही आणि जास्त पातळही लाटायचं नाही. जास्त पातळ लाट लाटलात तर तो उचलता येणार नाही आपल्याला पोळपाटावरून, आणि जास्त जाड लाटलात तो कच्चा कच्चा लागेल खाताना, कारण तो व्यवस्थित भाजला जात नाही. त्यामुळे असं मध्यम आकारात आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा आपला लाटून झालेला आहे. मी तर गॅसवर तवा तापण्यासाठी ठेवला होता. तवाही आपला छान गरम झालेला आहे. तवा गरम झाला की यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला पराठा घालून घ्यायचा आहे तव्यामध्ये भाजण्यासाठी. वरून थोडंसं तेल सोडायचं आहे. तुम्ही तर तूप लावून भाजलं तरी चालेल. आणि याला छोटे छोटे फोड यायला लागले वरून की आपल्याला तो पलटी करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. पुन्हा वरून तेल सोडायचं आहे. थोडंसं कडेने तेल सोडायचं आणि वरून थोडंसं लावायचं, म्हणजे आपला पराठा छान खरपूस भाजला जातो. खालची बाजू आपल्याला वरची बाजू आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायची आहे. जास्त मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, गॅस मी मध्यम केलेला आहे. मध्यम गॅसवरच आपल्याला पराठा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कलरही छान आलेला आहे आपल्या पराठ्याला. आपण बटाट्याचा पराठा बनवतो, पनीर पराठा बनवतो, पण अशा पद्धतीनेही भात वाया न घालवता आपण असा जर बनवला तर खूपच छान लागतो खायला. सगळ्या बाजूने आपल्याला काट वगैरे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपला पराठा छान भाजलेला आहे. आता आपण तो काढून घेऊयात. मी तो काढून घेतलेला आहे. मी अजून एक तुम्हाला लाटून दाखवते. पुन्हा हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि सेम पहिला पराठा लाटला तसाच आपल्याला हाही पराठा लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर भाताचा शिल्लक राहिलेल्या भाताचा पराठा बनवलात तर आपला भातही वाया जाणार नाही आणि तो मुलांना सुद्धा नक्की आवडेल आणि तो आवडीने घरात खाल्लाही जाईल. पण एवढंच लक्षात ठेवायचं की खूप दिवसाचा भात फ्रीजमध्ये ठेवून तो वापरायचा नाही. असं करत करत मुलांना गरम गरम खायला दिला तरी चालेल, मुलं खूप आवडीने खातील. आता आपला हा दुसराही पराठा लाटून झालेला आहे, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे तव्यावरती. कडेने थोडंसं तेल सोडायचं. तूप लावून भाजलं तर अजून छान लागेल पराठा, पण मी तर तेल लावून भाजत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं तूप लावून भाजू शकता. हे तव्यातनं काढलं की लगेच मुलांना खायला द्यायचं, म्हणजे मुलं आवडीने खातात. हा सुद्धा आपल्याला आलटी पलटी करून असा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर. त्याला कुठल्याही सॉसची वगैरे गरज नाही, असाच खूप छान लागतो. हाही पराठा आपला छान भाजून झालेला आहे, तो मी काढून घेतलेला आहे. आणि तुम तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.